नमस्ते, मी चंद्रकांत लेंडवे. मी गेली 3 वर्ष झाले SRT करतो आहे. हे SRTवर तूर आहे, खोडवा तूर आहे. तुरीचं आता 2 वेळेस पीक घेतलं, एक राशीचं आणि एक खोडवा घेतला. आता हे तिसरी रास आहे. तुम्ही याला पाहू शकता, आता अजून कळी नाही, काही नाही. आत्ता कळी सुटलेली याला, लहान लहान आहे. तूर आहे. SRT केल्यामुळं चंद्रशेखर दादा भडसावळे, विठ्ठल वैद्य जालन्याचे, त्यांच्यामुळं मी इकडं वळलो. सेंद्रिय शेती तर मी अगोदरच करत होतो, पण एक शून्य मशागत तंत्रज्ञान, Saguna rice technique, Saguna regenerative technique म्हणजे काय ते त्याला शून्य मशागत SRT आणि शेत नांगरणं नाही, खुरपणं नाही, कोळीणं नाही, काही नाही, अशा पद्धतीचं आहे. इकडे बेडवर आहे, हे पाहू शकता तुम्ही. सोयाबीन आहे, सोयाबीन आहे बेडवर. म्हणजे तणनाशक मारलं आहे, कुठलीच काही केलं नाही. आणि हे तूर आहे. जय SRT. धन्यवाद, thank you. जो दाखवतो तुम्हाला यापुढे. तर हे तूर आहे, तूरमध्ये अद्रक आहे, अद्रक त्याच्यामध्ये आत मिरची आहे. असं मल्टीक्रॉप म्हणजे त्याला बहुपीक पद्धती, म्हणजे शेतकऱ्यांनी एका पिकावर अवलंबून राहायचं नाही. कुठल्या पिकानं धोका दिला तर दुसऱ्या पिकानंतर आपल्याला सक्सेस भेटावं, काहीतरी उत्पन्न निघावं शेतकऱ्याच्या हे होत नाही. एवढे एक 10 पट्टे ठेवलो आहे, 10 फुटाला एक पट्टा आहे. इकडं मोडलो आहे, हे पण असं आहे इकडं. आणि हे जे पराठे आहेत ना, पराठ्या पराठ्या असंच टाकायचे जमिनीत तसंच. आता इथे उकरलं ना, कुठेही गांडूळ निघतात, कुठेही. सर ड्रीप आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, इकडं मूग आहे, हे मूग आहे असे. आता मुगाची कंडिशन अशी आहे, अशी म्हणजे 9.